संजय निकमांना का इथे लोक नाकारतात शिवूरमध्ये?
नाही, त्यांना त्यांचा पराभव दिसू राहिला.
चांगल्या माणसाचे गुण गायले पाहिजे.
त्यांचा तो डाव फेल गेला. जे इलेक्शन लागल्यानंतर टायमावर येऊन तुम्ही जर म्हणत असेल आम्हाला निवडून द्या, तर लोक त्यांच्यावर विश्वास ठेवणार.
हे काय आता हे लहान पोरावानी गंमत, दुसरं काय. हो, नाचताना येण्यात अंगण वाकडं म्हणता येईल त्याला नाही.
संजू भाऊ सुनील दादाच्या याच्यात आहे.
म्हणून नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन, NRT न्यूजच्या गुलाल कुणाचा नो कात्री थेट विश्वासाची कात्री या विशेष कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. वैजापूर तालुक्यामध्ये एका गटाकडे सर्वांचंच लक्ष आहे आणि तो गट म्हणजे अर्थातच शूर गट. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं वातावरण चांगलंच तापलं गेलेलं आहे आणि शूर गटात आपण जर पाहिलं तर महायुतीकडून या ठिकाणी सुनील पैठणपगारे यांना अधिकृतपणे उमेदवारी मिळालेली आहे, तर तिकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संजय पाटील निकम यांना उमेदवारी त्या ठिकाणी मिळालेली आहे. खरं संजय पाटील निकम यांना महायुतीकडून किंवा शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र वेळेवर महायुती झाल्यामुळे त्यांची उमेदवारी नाकारली आणि त्या ठिकाणी सुनील पैठणपगारे यांना उमेदवारी देण्यात आली. नाराज झाल्यानंतर संजय निकम यांनी खरं तर उबाठामध्ये पक्षप्रवेश केला आणि त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे. दरम्यान आता सामान्य जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत, सामान्य जनतेचा कौल काय आहे, सामान्य जनतेला काय वाटतंय, गुलाल कुणाचा आहे हे जाणून घेण्यासाठी सध्या मी मराठवाड्यातलं सर्वात मोठं गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शूर गावामध्ये आलेला आहे आणि माझ्यासोबत काही सामान्य नागरिक आहेत, त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी बोलूया. माझ्यासोबत काही तरुण आहेत. दादा, काय नाव तुझं आणि काय करतो?
मी आकाश बिडवे, माझा सलून व्यवसाय.
बरं, कुठे असतो?
शिवूरमध्येच.
बरोबर. काय वाटतं, खरं तर कोणतीही निवडणूक म्हटलं तर तरुणांचा कौल अतिशय महत्वाचा असतो. काय वाटतं, शूर गटामध्ये कोणाची हवा आहे?
सुनील दादा पैठणपगारे.
बर.
सुनील दादा पैठणपगारे एक नंबर.
बर, का असं वाटतं सुनील पैठणपगारेला पसंती मिळाली पाहिजे?
त्यांचं काम भरपूर दिवसापासून काम चांगलं आहे, गावामध्ये खूप विकास केलेला आहे, आमच्या बी वार्डामध्ये खूप विकास केलेला आहे. आणि आपला हक्काचा माणूस आहे. रात्री बेरात्री काही प्रॉब्लेम आला तर आपण एक कॉल केल्यावर माणूस लगेच हजर होतो. त्याच्यामुळे आपली पसंती सुनील दादा पैठणपगारे 100%.
बरं, मधल्या काळामध्ये संजय पाटील निकम देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते, निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. संजय पाटलांनी सुनील पैठणपगारेंच्या अर्जावर आक्षेप घेतलेला होता.
ते आता ते राजकारणाचं आता कसं आहे, राजकारणाचं हे आहे ते.
वाटतं योग्य होता तो आक्षेप?
नाही, योग्य नव्हतं, कारण की त्यांनी याच्या अगोदर बी निवडणूक लढवली होती ना 2002 मध्ये, तेव्हाच आक्षेप घेतला घ्यायला पाहिजे होता ना त्यांनी. त्याच्यामुळे हे चुकीचं होतं त्यांचं.
बरं, एक तरुणाच्या दृष्टिकोनातून तुला काय वाटतं की शिवूर गटामध्ये काय विकास झाला पाहिजे, काय अपेक्षित आहे आणि तो कोण करेल?
शिवूर गटामध्ये खूप विकास म्हणजे आता सुनील दादा कधी निवडून आले तर खूप विकास होणार आहे, कारण की तरुणांचं कसं आहे, म्हणजे इथं सगळं विकास होईल, पण अजून चालना होईल विकासाला.
आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत या ठिकाणी बोलूया. काय नाव तुमचं आणि कुठले तुम्ही?
संभाजी नानासाहेब जाधव, शिवर.
काय करता तुम्ही?
शेती.
बरं, काय शेतामध्ये काय काय?
सध्या तर गहू आहे, बाजरी आहे, कांदे आहे.
काय सध्या निवडणुकीचं वातावरण चांगलं स्थापलं या ठिकाणी, काय वाटतं शिवर गटामध्ये कोणाची हवा आहे?
फक्त सुनील दादा पैठणपगारे.
बरं, का हो सुनील पैठणपगारे?
खूप सारे कामं झाले आमच्या गटामध्ये, त्यामुळे सुनील दादा पैठणपगारे निवडून येते.
बरं, काय विकास कामं केले?
सांगायसारखी खूप आहे. शालेय समितीचे असतील, फ्लॉवर बॉक्स असतील, आपले शालेय समिती मार्फत शालेचे काही बरेच साऱ्या खोल्या दिल्या दादांनी, परत कंपाऊंड केलं शाळेसाठी, परत आरोग्याचे विषय असेल तिथले सगळ्या सुखसुविधा आहे. आपलं जनावरांचा दवाखाना असेल तिथे सगळ्या सुखसुविधा आहे. परत प्रत्येक मंदिराला फ्लॉवर बॉक्स असतील, सगळे दादांच्या ज्यांच्यामध्ये त्यांनीच काम केलेलं सगळं.
त्यांच्या विरोधामध्ये खरं संजय पाटील निकम या ठिकाणी आहेत. संजय निकमांना का इथे लोक नाकारतात शिवूरमध्ये?
जे इलेक्शन लागल्यानंतर टायमावर येऊन तुम्ही जर म्हणत असेल आम्हाला निवडून द्या, तर लोक त्यांच्यावर विश्वास ठेवणार, कारण की लोक कामालाच आणि कामालाच प्राधान्य देतात आणि आतापर्यंत कामाचाच विकास झाला, त्यामुळे सुनील दादा पैठणपगारे निवडून येतील.
बरं, मधल्या काळामध्ये संजय निकम यांनी पैठणपगारेंच्या अर्जावर त्या ठिकाणी आक्षेप घेतलेला होता, योग्य होता तो आक्षेप?
मला तर नाही वाटत, कारण आक्षेप घेणं वगैरे चुकीचंच आहे. कोणत्याही उमेदवाराने कोणाविषयी आक्षेप घ्यायलाच नाही पाहिजे. याच्या आधी बी तुम्ही कामातून जनतेसमोर जायला पाहिजे आणि जनता जनार्दन ठरवत राहते का काय करायचं काय नाही, आणि ते आक्षेप घेणं तर 100% चुकीचंच आहे.
काय शिवर गटामध्ये काय वाटतं, कोणता विकास होणं गरजेचं आहे आणि तो कोण करेल?
आता काही थोडेफार मुद्दे राहिले, समजा पाण्यात रस्ते असतील किंवा अजून शाळेच्या आपल्याला आधुनिकीकरणासाठी जे जे करता येईल ते सुनील दादा पैठणपगारेच करू शकतात आणि आतापर्यंत त्यांनी बरेच सारे कामं केलेली आहे, त्याच्यामुळे एकमेव पर्याय फक्त सुनील दादा पैठणपगारे.
शिवच्या जनतेला, शिवर गटातील जनतेला काय आव्हान करशील?
जनतेला एवढं आव्हान राहील का आपल्याला विकासाला साथ द्यायची आहे, आपण विकासाच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे आणि विकासाला साथ देऊन आपण विकासाचाच माणूस निवडला पाहिजे. आणि त्यामुळे सुनील दादा पैठणपगारे एकमेव पर्याय उत्कृष्ट राहील आणि ते जनतेच्या पहिल्यापासून सेवेत आहे आणि पुढे ते सेवेतच राहते.
आपल्यासोबत अजून काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया. दादा, कुठले आहात तुम्ही आणि तुमचं काय नाव?
मी सोने गुप्ते जाधव, मी सामाजिक कार्यकर्ता.
काय वाटतं, सध्या वातावरण या ठिकाणी जोरदारपणे तापलेलं आहे. निवडणुकीच्या रिंगणामध्ये कदाचित दोघांमध्ये चांगली टफ होताना आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतात. कोणाचा गुलाल असेल?
गुलाल सध्या खाली वरती नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, विधान परिषद असेल, आता सर्व जिल्हा परिषदची लाट याची भाजप शिवसेनेची लाट, बरोबर, शिंदे सेना आणि भाजप भारतीय जनता पार्टी, तर लोकांचा बराचसा जवळजवळ 80% कौल भारतीय जनता पार्टीला पसंत करतात. पण बरेचसे लोक इथं लोक नंबर एक पक्ष म्हणून मतदान करणार भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला, शिंदे सेनेला. तर इथं तालुक्यात कुठे युती असू का नसू, पण आमच्या शिऊर गावामध्ये शिवसेना बोरनारे सर आणि भाजप शिवसेना ही एकदम पक्की युती आहे. इथली कुठली काही कोणी काही शंका घ्यायचं काही काम नाही. सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, सर्व आम्ही सोबत आहे. आमच्या याच्यात कुठला काही दुरावा नाही, सर्व एका जुटीला काम करतात.
काय वाटते? सुनील पैठणपगारे आहेत, संजय निकम आहेत, दोघांपैकी कोणाची जास्त हवा आहे, कोणाचा गुलाल असेल?
नाही, इथं सुनील पैठणपगारे एक चांगला मुलगा आहे, शिकलेला आहे. पहिले मागच्या वेळेस शिऊर सर्कल आणि बोर शिऊर आणि पोखरी गणातून पहिले 2007ला 3ला निवडून आलेले. त्यावेळेस त्यांनी भरपूर कामं केलेले.
काय विकास काम केलं?
त्यांनी त्यावेळेस हे पाठीमागचा लेंडी नाला आहे, 10 लाख रुपयाचा त्यावेळेस आणलेला होता. त्याच्यानंतर जिल्हा परिषद शाळेला कंपाऊंड आणलेले होते. त्याच्यानंतर PM आपलं आरोग्य विभागाचं त्याचं वॉल कंपाऊंड आणलेलं. त्याच्यानंतर शिऊरच्या काही आपल्या कौटखेडा असेल त्या सर्कलमध्ये भरपूर त्यावेळेस काम केलं. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या कार्यकाळात मला तरी वाटतं कमीत कमी 5-10 कोटी रुपयाचं काम केलं. त्याच्यानंतर त्यांनी ज्या शिऊर गावापासून जो हवे चालला, या हवेमध्ये जो पहिला जो नकाशा होता, पहिला जो मॅप होता केंद्र शासनाचा, जेव्हा त्या केंद्र शासनाच्या त्या हवेचं ते हे झालं, मोजणी झाली, त्या एस्टिमेट मध्ये या शिऊर गाव नाही बा, जसं खंडाळा आहे, खंडाळा गावात ड्रेनेज लाईन जे टाकली गेली होती ते खंडाळा गाव रोडवर आहे पहिल्यापासून. ते हे 5 वर्ष मॅप झाल्याच्या नंतर 5 वर्षांना हे गाव थोडं रोडवर गेलं. त्याच्यानंतर सुनील पैठणपगारे यांनी भागवत कराड केंद्रीय मंत्री असताना त्यांचा पाठपुरावा करून 10 कोटी रुपये याच्या ड्रेनेज लाईनसाठी आणले सुनील दादांना. त्याच्यानंतर कराड साहेबाच्या माध्यमातून शिऊर गावाला भरपूर काही पेवर ब्लॉकचे काम आणले. आणि कोणी काही सांगत असेल बा इथं मुत्री नाही, गावातली नाही, ही कुठे गोष्ट आहे? जे खरं ते दाखवतो मी. कोण म्हणतो नाही, चला इकडे पाठीमागे 15 लाख रुपयाची स्वच्छता टॉयलेट बाथरूम बनली, मागे कॅमेरा फिरवतो, असं काही नाही. शिऊर गावामध्ये कुठं संडास नाही, कुठं विकास नाही. त्यांच्या आई होत्या सरपंच, त्याच वेळेस खालच्या चौकामध्ये 20 लाख रुपयाचे गट्टू बसलेले होते, तुम्हाला सांगतो. म्हणजे हे समोरचं सभागृह आहे, हे कॉम्प्लेक्स, हे त्यांच्याच आई सरपंच असताना झालेलं.
मधल्या काळामध्ये संजय पाटील निकम यांनी पैठणपगारे यांच्या अर्जावर त्या ठिकाणी आक्षेप घेतलेला होता. कसं पाहता इकडे एक सामान्य नागरिक?
नाही, त्यांना त्यांचा पराभव दिसू राहिला, त्यांना त्यांचं दिसतंय का बा आता आम्ही आमचा पराभव होणार आहे, पण ते कुठेतरी काहीतरी करायचं, काही आक्षेप घ्यायचा, त्यांना काही फरक नाही पडत. त्यांचा तो डाव फेल गेला. तसं त्यांच्याला ते आमचे खूप मोठे शत्रू आहे, ते आमच्या पुढे त्यांचं हे आव्हान आहे, हे काही काही गोष्ट हे नाही.
ही हक्काची जागा होती.
ही हक्काची जागा आहे आणि ते आम्ही त्यांना रेसमध्येच धरत नाही. संजू भाऊ सुनील दादाच्या याच्यात आहे, हे काही लय मोठी गोष्ट नाही.
दादा, काय नाव तुमचं?
अरुण रामराव जाधव.
बरं, काय करतात?
शेती उद्योग.
काय शेतात काय?
सध्या काय आता काही कांदे, काही मका होती काही.
हा, काय निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, काय वाटतं शिऊर गटामध्ये कुणाचा गुलाल असेल यावेळेस?
त्यावेळेस सुनील पैठणपगारे.
काय हो असं?
लोकांची कामं करतात, गोरगरिबांना अहोरात्र उपलब्ध असतात. आणि त्यांची एक ख्याती का जर त्यांना कोणी फोन केला तर तो जर काही त्यांनी रिसीव्ह नाही केला तर दुसरून डबल लावतात आणि विचारतात काय आहे तुमचं काय नाही, आणि त्या समस्या सोडवण्याशिवाय राहत नाही. असं म्हणजे प्रत्येक माणसाला कामी येणारा मनुष्य.
मधल्या काळामध्ये ते देखील जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांच्या आई त्या ठिकाणी होतात. काय विकास कामं केली त्यांनी?
त्यांनी विकास कामं भरपूर केलेले आणि ते 2007 मध्ये होते. मध्यंतरचा काळ गेला. कसं असतं, माणूस का आता खुर्ची जर असेल तरच काम करू शकतो. प्रत्येक वेळेस खुर्ची नसेल तर काम होत नाही ना. आणि काम त्यांनी त्यावेळेस सुद्धा भरपूर कामं केली आहेत तिथं. आता लोक काही म्हणतात ते मशानभूमी, मशानभूमी आज अशी आहे, प्रशंसा आहे का तिथं? तुम्ही बघितली काही लोकांनी मुलाखत दिली मागं, मशानभूमीची अशी दशा झाली तशी झाली. तुम्ही आता ऑलरेडी आता जाऊन बघा, मशानभूमी अशी एकदम सजलेली मशानभूमी होती ती, सावली वगैरे सर्व सर्व व्यवस्थित आहे, पाणी वगैरे. आणि उगा काहीतरी कोणाला एक नाव ठेवायचं म्हणून ते करायला नाही पाहिजे. असं चांगल्या माणसाचे गुण गायले पाहिजे असं माझं मत आहे वैयक्तिक. असं
स्मशानभूमीचं देखील प्रकरण मधल्या काळामध्ये खूप गाजलं, काही माध्यमांनी देखील त्या ठिकाणी त्या बातम्या दाखवलेल्या होत्या.
हा, पण
त्या ठिकाणी कितपत खरं आहे त्या गोष्टी?
तुम्ही आता एवढं लोकांचं ऐकल्यापेक्षा मी समोर तुम्हाला लागलं तर माझ्याकडे गाडी आहे, तुम्हाला नेऊन दाखवतो मशानभूमी कशी एकदम व्यवस्थित आहे. आता एखादी मशानभूमी कुठे जर असेल बाजूला तर तिचा नाही सांगते, पण सार्वजनिक जी मशानभूमी ती मशानभूमी एकदम टॉप आहे. आज तरी वा तालुक्यामध्ये नंबर 2 ला मशानभूमी असेल आमच्या याला गावात. आणि ती सुनील दादांनी व्यवस्थित केलेली आहे. ग्रामपंचायत किंवा सुनील दादा आता ग्रामपंचायत मध्ये असतात ते, म्हणून ती एकदम व्यवस्थित केली. कोणतीही तिथं सुविधा नाही असं काही नाही, सर्व सुविधा आहे.
मधल्या काळामध्ये संजय निकम यांनी जो आहे तो सचिन पैठणपगारे यांच्या अर्जावर त्या ठिकाणी आक्षेप घेतलेला होता. कसं पाहता तुम्ही याच्याकडे?
नाही, ती त्यांच्या पायाखालची वाळू घसरली म्हणून त्यांनी आक्षेप घेतला होता. त्यांना वाटलं शिवरमध्ये काहीतरी करावं आणि म्हणून त्यांनी केलं. हे त्याच्यामध्ये काही एवढं तथ्य नाही.
दादा, खूप खूप धन्यवाद. आपण जर पाहिलं वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी ग्रामस्थांच्या आपल्याला पाहायला मिळतात. दादा, काय नाव तुमचं?
काकासाहेब जाधव.
काय करतात?
काय शेती, जोडधंदा आहे.
काय शेतात काय?
शेतामध्ये गहू आहे, मक्का आहे.
आहे का भाव आहे?
भाव नाही असो नसो, आता शेती तर करावं लागेल ना, पडीत तर नाही ठेवता यायची. आहे का?
काय निवडणुकीचं वातावरण चांगलं तापलंय, काय वाटतं कोणाचं गुलाल असेल?
घासून होईन, पण मग सुनील दादा पैठणपगारे.
घासून काय होईल हो असं?
आता एक मराठीला बी, पण मग तसं पाहिलं गेलं तर सुनील दादाचं वर्चस्व म्हणजे कसं का गावाचं आतापर्यंत गावामध्ये त्यांनी भरपूर कामं केलेले आणि त्यांना ते पद त्यांनी आतापर्यंत भोगलेलं आहे जिल्हा परिषदचं, त्याच्यामुळे आता त्यांना माहिती अजून बी काही गावाची सुधारणा होईल, खेडेपाडे सुधारायचे. आता त्यांनी खंडाळ्याला बी आश्वासन दिलेलं आहे, म्हणजे ते काम करणारच आहे, कारण की शिवूरमध्ये बरेचसे कामं केलेले आहे त्यांनी आतापर्यंत. आता काय आता मग आमची मराठीला बी असून बी आम्ही त्यांचं काम करतोय, म्हणजे काहीतरी असेल म्हणूनच करतो. आणि कोणी बी गोरगरीब कोणी बी असं त्यांना कधी बी बोलवलं, काही काम सांगितलं तर ते येते. आता जसं की ते आज बी गावामध्ये म्हणजे रोज राहत्या आणि गावामध्ये सगळ्याला भेटलं म्हणजे हात जर गेला तर एखादा लहान पोरगा बी असलं त्याला चांगलं वाटतं. आता तसंच म्हणलं तर ते बी उमेदवार आहे, पण ते आतापर्यंत इथून जायचे पण गाडीचे काच सुद्धा खाली करीत नव्हते. हो, तर मग त्या हिशोबाने सुनील दादा.
बरे, सुनील दादा खरं गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी एकनिष्ठ आहेत. एकनिष्ठतेच्या चांगल्या कामाची पोच पावती शिवगटातील जनता देईल?
हो.
आपल्या अजून काही नागरिक आहेत. आता काय नाव तुमचं?
गणेश रंगनाथ सूर्यवंशी.
काय करता? शेतीच करता?
शेती.
बरोबर. काय सांगा, निवडणुकीचं वातावरण नाही, काय वाटतं कोणाचं गुलाल असेल?
सुनील दादा.
का हो असं?
काम केलं त्यांनी पुरेपूर येतात शिवूरमध्ये.
काय काम?
भरपूर कामं केले, शाळेचे कॉम्प्लेक्सचे वगैरे, स्वच्छता,
गावामध्ये एक गल्ली नाही.
पूर्ण काम व्यवस्थित केले. गट्टू गल्ल्या गल्ल्या व्यवस्थित केल्या त्यांनी, गटार नाल्या सुधारणा बरीचशी केली.
दादा, खरं तर मधल्या काळामध्ये संजय निकम यांनी पैठणपगारांच्या अर्जावर आक्षेप त्या ठिकाणी घेतलेला होता. कसं पाहता तुम्ही या सगळ्या गोष्टी?
हे काय आता हे लहान पोरावानी गंमत आहे. दुसरं काय. हो, नाचताना येण्यात अंगण वाकडं म्हणता येईल त्याला. नाही, एवढ्या खालच्या थराचं बी राजकारण नाही करायला पाहिजे तुम्ही.
चुकीचा होता तुम्ही.
हो, चुकीचं.
काय दादा, आक्षेप घेतला होता त्यांच्यावर?
आता त्यांचा बी एवढा अभ्यास आहे, त्यांनी बी तर त्यांना माहिती आहे ना, त्या एवढा अभ्यास करूनच त्यांनी बी फॉर्म भरला असेल ना, का नाही? हे बी तर त्यांना समजत ना आपल्याला कोणत्या गोष्टीचा आक्षेप घेणार आहे, कोणत्या गोष्टीचा नाही, याचा अभ्यास तर असेल ना त्यांनी. आता ते मला तरी वाटत मी 7-8 वर्षाचा होतो तेव्हा पण मी त्यांना ओळखतो. ते एवढ्या दिवसापासून राजकारणात ते फुकट नाही ना. बरोबर.
काय म्हणले दादा?
अनुभव पुरे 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 त्यांना, पहिले राहिलेले ते जिल्हा परिषद सदस्य, त्याच्यामुळे अनुभव माहिती.
जनता देईल पुन्हा पसंती देईल मग?
हा, देऊ शकतो.
बाबा, काय नाव तुमचं?
मी भाऊसाहेब सोनवणे.
बरं, काय करतात?
काही नवी दुकान.
बरं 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 काही
स्वतः काही करतच नाही. I am expire, म्हणजे I am म्हणजे नाही नाही
रिटायर झाले. हा, नाही, एक्सआर वाला वेळ 15-20 वर्ष टिकतात तुम्ही.
रिटायर. हा, हे अजूनही सांगते.
कुठे सलूनचं दुकान कुठे आहे तुमचं?
इकडे आहे पलीकडे.
बरं, किती वर्षापासून चालवतात?
आता हे 40-50 वर्ष.
बरं, काय वाटतं तिथं गुलाल कोणाचा असतो? सध्या निवडणूक सुरू आहे.
सुनील जाधव. खूप काही कामं झाली, लोकांना शिवरपूर पाणी पाडले, 10-5 ठिकाणी पैसे घेऊन पैसा भरलेला आहे, लोन योजना आणली आणि खरं काम आहे त्यांचं, प्रोसिडिंग आहे कामाचं.
काय देईल सामान्य जनता, देईल त्यांना पसंती देईल?
100%. काय अडचण त्याच्यामध्ये नाही द्यायला.
काय करतील का विकास कामं करतील ते इथले?
हो, एकदम केलेलीच आहे.
अगोदर केले.
अगोदर केली, याच्या अगोदर काही विषयच नाही. बाकी आमचं थोडी काही कोणाला विरोध आहे, आमचा विरोध होऊन नाही. जो काम करतो त्याला त्याच्यासाठी आम्ही प्रतिक्रिया देऊ लागलेलो आहे.
दादा, मग काय अपेक्षा आणि काय कामं केले पाहिजे?
त्यांनी काम आता अजून जे असेल त्यांच्या अंतर्गत ते काय काम ते करा पाहिजे, करतील ना 100%.
करतील, विश्वास आहे.
हा, I am very confidence.
क्या बात.
हो.
काय वय तुमचं?
माझं वय 69 70 वर्ष वय.
खरं तर आपण जर पाहिलं तर सामान्य नागरिकांच्या अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या ज्या आहे त्या प्रतिक्रिया या ठिकाणी पाहायला मिळतात.